Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. स्वामी समर्थ महाराज ज्यांच्या आयुष्यात आले त्यांच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु जेव्हा आपण स्वामी मार्गात येणार तेव्हाच आपल्याला ही गोष्ट कळणार आहे. बऱ्याच लोकांना स्वामी समर्थ महाराज कोण आहेत किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या मार्गात आल्यावर आपल्यासोबत काय होतं ते माहिती नाही, किंवा बऱ्याच लोकांना असं वाटतं की म्हणजे स्वामी समर्थांच्या मार्गात येणं, स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेत येणं खूप म्हणजे खूप कठीण गोष्ट आहे. पण मी तुम्हाला सांगते स्वामी भक्त हो, काहीच कठीण नाही आहे. स्वामींची भक्ती करणं इतकंसुद्धा कठीण नाही आहे. स्वामी मार्गात येणं खूप सोपं आहे. परंतु स्वामी मार्गात येण्यासाठी आपली स्वतःची स्वामी मार्गात यायची इच्छा हवी, स्वामींना गुरु करण्याची आपली इच्छा हवी. जर तुम्ही स्वामी मार्गात आले आणि स्वामींना तुम्ही गुरु केलं तर तुमच्या आयुष्यात स्वामी काय नाही करणार, म्हणजे तुम्हाला कधीही स्वामींकडून काही मागावं लागणार नाही. असे आहेत आपले स्वामी समर्थ महाराज. अशक्य ही शक्य करतील स्वामी, हे जे ब्रीदवाक्य आहे स्वामींचं, तर यात काहीतरी तथ्य आहे. पण जेव्हा आपण स्वामी मार्गात येतो तेव्हाच ही गोष्ट आपल्याला कळते. स्वामी मार्गात येणं म्हणजे काय, तर सतत आपल्या मुखात स्वामींचं नाव असणं, म्हणजे चालता बोलता उठता बसता स्वामींचं नामस्मरण करणं. असं नाही की खूप काही तुम्ही स्वामींसाठी करा, हे वाचा ते वाचा, याचं पठण करा त्याचं पठण करा, काहीही नाही. तुम्हाला जर काही शक्य नाही झालं, तुम्हाला जर स्वामी मार्गात यायचं असेल, करायचंच असेल तुम्हाला, तर स्वामी चरित्राचे तीन अध्याय वाचा किंवा स्वामींची एक माळ जप करा, स्वामींचा तारक मंत्र म्हणा. काहीच तुम्हाला शक्य नसेल तर एक गोष्ट करा, जर तुम्हाला स्वामींना तुमच्या आयुष्यात आणायचं असेल तर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जसा शक्य होईल तसा मंत्र जप करा मनातल्या मनात. दिवसभर तुम्ही ऑफिसमध्ये आहात, तुम्ही काही काम करत आहात किंवा सहज बसले आहात, तुम्ही खूप डिप्रेशनमध्ये आहात, तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा स्वामींचं नामस्मरण करा. असं केंद्रात सांगितलं जातं की स्वामींचा अकरा माळी जप करा. अकरा माळी जप केला तर त्याचं आयुष्याचं सोनं होतं. पण मी दररोज स्वामींचा अकरा माळी जप करत नाही. माझ्या मुखात नेहमी स्वामींचं नाव असतं. जर तुम्ही तुमच्या मुखात स्वामींचं नाव ठेवलं तर अकरा माळी काय, तुमच्या अकरा माळीच्या वरती जप होणार आहे स्वामींचा. अकरा माळी म्हणजे एक हजार आठ वेळा स्वामींचं नाव घेणं. पण दिवसभरात आपण स्वामींचं नाव घेत असलं तर एक हजार आठ वेळा कशाला, त्यापेक्षाही जास्त आपण त्यांचं नामस्मरण करणार आहोत. तर त्या नामस्मरणात इतकी शक्ती आहे, जेव्हा तुम्ही त्यांचं नाव घेणार तेव्हाच तुम्हाला कळणार आहे. फक्त जेव्हा तुम्ही स्वामींना आयुष्यात आणणार त्यावेळेला स्वामींवर विश्वास ठेवा. जर तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला तर नक्की ते तुमचं सगळं मनासारखं करणार आहेत. पण स्वामी आधी काय करतात, आपले जे काही बघा मागचे भोग भोगल्याशिवाय या जन्मात आपल्याला काहीच मिळणार नाही. तर स्वामी काय करत असतात, जेव्हा आपण स्वामी मार्गात येतो तर त्यावेळेला स्वामी आपले भोग हळूहळू कमी करत असतात. तर ते जेव्हा आपले भोग हळूहळू कमी होतात त्यानंतर आपल्या आयुष्यात सुख यायला सुरुवात होते. म्हणून तुम्हाला तेवढी वाट बघावी लागणार आहे आणि त्यानंतर तुम्ही स्वामी सेवेत येणार आणि स्वामी तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करा. म्हणून स्वामी भक्त हो तर आपल्याला आजपासून स्वामींच्या सेवेत यायचं आहे. बघा काय जादू होते तुमच्या आयुष्यात, तुम्हीच बघा, मला नाही सांगितलं तरी देखील चालेल. तर एकतीस मार्चला स्वामी समर्थ महाराजांची जयंती आहे, तर त्यांच्यासाठी आपल्याला काही करायचं आहे. आता मी जी सेवा सांगणार आहे ती सेवा जो कोणी करेल तो स्वामी मार्गात आला असेल, म्हणजे स्वामी भक्त असेल किंवा नसेल, ज्याने ही सेवा केली त्याच्या आयुष्यात कुठलंही दुःख संकट राहणार नाही, त्यांच्या मनातली प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे. म्हणून मी जी सेवा आज सांगणार आहे ती स्वामी समर्थ महाराजांची अतिशय प्रभावशाली सेवा आहे, प्रत्येक स्वामी भक्तांनी नक्की करायची आहे. तर आपल्याला अकरा मार्च ते एकतीस मार्चपर्यंत स्वामी समर्थ महाराजांची एक छोटीशी सेवा करायची आहे. सेवा खूप छोटी आहे, म्हणजे इच्छेसाठी तुम्ही ही सेवा संकल्पयुक्त सुद्धा करू शकतात किंवा तुम्हाला अशीच करायची स्वामी समर्थ महाराजांना तुमची इच्छा सांगायची किंवा तुमचं संकट सांगायचं असेल ते सांगून सुद्धा तुम्ही करू शकतात. आता पहिल्या दिवशी संकल्प कसा सोडायचा किंवा स्वामींना नवस कसा करायचा त्यावर व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर, तुम्ही जाऊन बघू शकतात. तर अकरा तारखेला तुम्हाला संकल्प करायचा आहे किंवा नवस करायचा आहे स्वामींना, जे करायचं ते तुम्ही करू शकता. नवस करायला तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात जावं लागेल किंवा मठात जावं लागेल. आणि जर तुम्हाला संकल्प करायचा तर तुम्ही घरात स्वामींच्या समोर बसून करू शकता. आता ही सेवा करण्यासाठी स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असणं गरजेचं आहे किंवा दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असणं गरजेचं आहे. पूजेची मांडणी वगैरे करायची काही गरज नाही. फक्त तुम्हाला अकरा तारखेला संकल्प झाल्यानंतर किंवा ज्यांना विदाऊट संकल्प म्हणजे संकल्पयुक्त करायचं नसेल, एक सेवा म्हणून करायचं आहे स्वामींना, फक्त तुमचं काय इच्छा आहे किंवा संकट आहे ते सांगायचं, तुमच्यावर कर्ज झालेलं आहे, तुमचं दुःख आहे, काय तुम्हाला त्रास होतो आहे किंवा तुमच्या घरात काय विचित्र गोष्टी घडत आहे किंवा तुमच्यासोबत काय वाईट घडत आहे, तुमच्या घरात पैसा येत नाही, काय तुमचं जे काही संकट असेल ते स्वामींना पहिल्या दिवशी तुम्ही सांगा. आणि अकरा तारखेपासून तर एकतीस तारखेपर्यंत तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पठण करायचं आहे. आता पठण कसं करायचं, त्यात एकवीस अध्याय दिलेले आहेत, तर ते एकवीस अध्याय तुम्हाला एका दिवसात पठण करायचं आहे. आता तुम्ही म्हणणार ताई एकवीस अध्याय आम्ही एवढे पठण करायचे का, आमच्याने एवढी बैठक होणार नाही. ते पठण करायला पाऊण तास लागतो, अर्धा ते पाऊण तास लागतो. तर तुमचं जर एका बैठकीत तुम्हाला शक्य नसेल तर एकवीस अध्याय तुम्ही दिवसातनं अर्धे अर्धे करून वाचू शकता. हाफ हाफ केले तरी देखील चालेल, म्हणजे सकाळी अर्धे वाचले सायंकाळी अर्धे, किंवा सकाळी दुपारी सायंकाळी अर्धे अर्धे वाचले तरी देखील चालेल. पण जास्तीत जास्त प्रयत्न एका बैठकीत करा करायचा. नसेल शक्य तर त्याचे दोन पाठ किंवा तीन पाठ केले तरी देखील चालेल. तर तुम्ही असंही करू शकता. पण ते म्हणजे तुम्ही ही सेवा नक्की करा. मी सगळ्यांना रिक्वेस्ट करते की जो कोणी ही सेवा करेल तुम्ही मला ही सेवा करा आणि नंतर कमेंट करा की काय तुमच्या आयुष्यात बदल झाले. एकवीस दिवस ही सेवा करा, नक्की करा तुम्ही. अगदी म्हणजे छोटे छोटे दोन दोन पानांचे अध्याय, जास्त मोठे नाही आहे, पण ही एकवीस दिवसांची सेवा केल्यानंतर तुमच्या आयुष्यात तुम्हाला अनेक चांगले चांगले बदल दिसून येणार आहेत. कारण हा व्हिडिओ मी मागच्या वर्षी केलेला आहे, तर अनेक स्वामी भक्तांनी ही सेवा केलेली होती, तर त्यांना ते अनुभव आले आहेत, त्यांनी कमेंटमध्ये सुद्धा मला सांगितलेलं आहे. तर तुम्ही खाली व्हिडिओ बघत चला, जुने तुम्हाला कमेंटमध्ये कळणार आहे की ही सेवा केल्यानंतर काय फरक पडतो. आता तुम्हाला जर ही सेवा करणं शक्य असेल तर करा, पण कराच मी तर म्हणेल, कारण स्वामी चरित्र सारामृत हा स्वामींचा आत्मा आहे, स्वामींचं हे जीवन आहे. स्वामींनी काय काय लीला केलेल्या आहेत ते त्यात दिलेलं आहे, म्हणून तो स्वामींचा आत्मा आहे, आपल्याला त्याचं करायचं आहे पठण. पण जर तुम्हाला नसेल शक्य तर तुम्हाला स्वामींचा अकरा माळी करणं शक्य असेल तर अकरा माळी जप करा एकवीस दिवस. नसेल शक्य तर वीस मिनटं कॅल्क्युलेटर येतं बघा, केंद्रात मिळतं ते, किंवा धार्मिक जिथे धार्मिक सामान मिळतं तिथे पण मिळून जाईल तुम्हाला. तर तिथे त्याच्यात तुम्ही अकरा माळी जप करू शकतात स्वामी समर्थ महाराजांचा. स्वामींचा अकरा माळी जप तुम्हाला करणं शक्य नसेल तर स्वामींचा तारक मंत्र तुम्ही अकरा वेळा म्हणू शकता. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना, अतर्क्य अवधूत हे समर्थगामी, अशक्य शक्य करतील स्वामी. याचा तुम्ही अकरा वेळा म्हणजे अकरा वेळा तारक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे, एकवीस दिवस म्हणा. तुम्ही ही सेवा करून बघा, तिघांपैकी जी शक्य होईल ती करा, किंवा तिघी सेवा तुम्ही एका दिवसात केला म्हणजे एकवीस दिवस केला तरी देखील चालेल. अधेमध्ये जर सूतक आलं, विटाळ आलं, महिलांचे पिरियड्स आले तर त्यावेळेला ही सेवा करायची नाही, पण अतिशय प्रभावशाली सेवा आहे, सगळ्यांनी नक्की करा, करायचा प्रयत्न करा. बघा घरात एका जणाने करा, दोन जणांनी करा, ज्यांना शक्य होईल कमीत कमी एका जणांनी तरी करा, स्त्रियांनी तरी ही सेवा करा, कोणाला शक्य नसेल तर ही सेवा नक्की करा. बघा तुम्ही ही सेवा करून बघा, अतिशय प्रभावशाली सेवा आहे. तर आपण स्वामी भक्त आहोत, तर तुम्ही स्वामीच्या सेवेत असाल किंवा नसाल, पण ही सेवा आपल्याला करायची म्हणजे करायची. आणि सेवा केल्यानंतर तुम्हाला एकवीस दिवसात काय रिझल्ट दिसतो मला नक्की सांगा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही टाईप करू शकता. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.